नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण ईस्ट वेस्टची जी व्हाईट कुकुंबर आहे Rushika है ना, त्या प्लॉटमध्ये आलोय आणि परत एकदा जे कुकुंबरचे शेतकरी आहेत त्यांचं इथं स्वागत आहे. बऱ्याच दिवसापासून व्हाईट कुकुंबर ईस्ट वेस्ट कडे नाहीये, बरोबर ग्रीन कुकुंबर मध्ये आम्ही एक्सपर्टीज आहे, जी नाजिया कुकुंबर आपण लागवड करत होतो आतापर्यंत आणि ती मार्केटमध्ये खूप चांगल्या प्रमाणे स- हे होते, आम्हाला सहयोग देते आणि फार्मरला पण चांगलं उत्पादन दिले. जवळपास आमच्याकडं व्हाईट कुकुंबर ही एका वर्षापासून आपण हिला लागवड केलेली आहे आणि याची माहिती घेण्यासाठी आपण प्लॉटवर आलोय. हातनुरे गावाचं नाव आहे आणि आपण इथं पोहोचलोय. तर तुम्ही इथं बघू शकता काकडीची कलर आहे ना, एकदम ग्रीनिश कलर आहे आणि व्हाईटिश ग्रीनिश आहे, जो मार्केटमध्ये सर्वात चांगली चालणारी काकडी म्हणजे Rushika सध्याच्या परिस्थितीमध्ये. आणि तुम्ही साईज, कलर आणि हिची सेटिंग बघू शकताय ना, नंबर ऑफ नोट्सलाच त्याची सेटिंग आहे. बघा इथं सेटिंग आहे, इथं सेटिंग आहे, सेटिंग तुम्ही बघू शकता इथं किती चांगल्या प्रमाणात सेटिंग झाली आहे. ठीक आहे, एवढ्या उन्हामध्ये सुद्धा है ना, आज आपण जवळपास अ, ए- वी- एकोणीस तारखे एकोणीस एप्रिलमध्ये आहे, टेम्परेचर खूप चांगलं आहे, चाळीसच्या अबोव्ह टेम्परेचर आहे, तरी सुद्धा तुम्ही इथं प्लांटची ग्रीनरी बघू शकता, किती ग्रीन प्लांट आहे है ना. सर्वात चांगला ग्रीनरी आहे, कुठल्याही रोगाला बळी पडलेली व्हरायटी नाहीये आतापर्यंत सुद्धा आणि फार्मर पण खुश आहे. तर अ, इथली खास विशेषता म्हणजे सांगायचं झालं तुम्हाला, ईस्ट वेस्ट काकडी जी Rushika आहे आपली, ती जवळपास चालू व्हायला पस्तीस दिवसामध्ये चालू होते. ज्या व्हरायट्या चाळीस पंचेचाळीस दिवस घेत आहेत, तर आपली जी आहे ती तीन चार पिकिंग जवळपास अर्ली आहे है ना. हे एक चांगला युएसपी आहे. त्यानंतर बघायला गेलं दुसरा युएसपी म्हटला तर एवढ्या उन्हाळ्यात सुद्धा ही काकडी कडू लागणार नाही. तर हा एक मोठा युएसपी आहे की उन्हाळ्यात कडू लागणार नाही, याची हंड्रेड पर्सेंट गॅरंटी आपण देतो इथं. नंतर यील्ड, जवळपास यील्ड मध्ये जर बघायला गेलो तर आता इथं जवळपास नाही म्हणलं तरी हजार बाराशे प्लांट आहेत. या प्लांटमध्ये जवळपास एकशे साठ कॅरेट इथं जवळपास काढले आणि फार्मरचं म्हणणं आहे की साडेतीनशे कॅरेट आपण जवळपास अजून काढणार आहे. हे जे तीन गोष्टी आहेत, अर्लीनेस, बिटरनेस नाहीये, कडूपणा मा- काकडीमध्ये नाहीये आणि यील्ड पण खूप चांगलं आहे आणि मार्केटमध्ये सर्वात चांगली विकल्या जाणारी इन फ्युचरमध्ये जी काकडी जाईल ती Rushika ईस्ट वेस्टची जी आहे ती व्हाईट कुकुंबर. तुम्ही इथं क्वालिटी पण फ्रूटची बघू शकता है ना, एकदम कलर एकदम जोरदार आहे. तर ह्या गोष्टी कुकुंबरमध्ये ज्या गोष्टी महत्वाच्या असतात ह्या गोष्टी आपल्याला इथं या काकडीमध्ये दिसू शकतात. इथं साईज एकदम सेटिंग बघू शकता, खालून पासून सेटिंग आहे ना, इथं सेटिंग बघू शकता. आणि हा जवळपास सहा फुटाचा प्लॉट आहे तरी सुद्धा इथं काहीच नाही, डार्क ग्रीनरी हे आहे. तर मी प्रत्येक शेतकऱ्याला सांगाल की ईस्ट वेस्ट सीडची काकडी जी तुम्ही लागवड करत करायची असेल तर ही जी लागवड करायची असेल ते ऑगस्ट पासून आपण तर मार्च एप्रिल पर्यंत याला सोईंगला देतोय. तर तुम्ही हंड्रेड पर्सेंट ही काकडी बनवा आणि पैसे मिळवा. जय हिंद, जय महाराष्ट्र.